नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला घरच्या घरी गव्हाच्या पिठाचे बिस्किट अगदी खुसखुशीत कशी बनवतात तर तेच मी आज तुमच्याशी सोप्या पद्धतीने शेअर करणार आहे. रेसिपी खूपच सोपी आहे आणि झटपट बनणारी आहे. तर तुम्ही अगदी ज्यांना बनवता येणार नाही तर ते पण अगदी सहज बनवतील हे बिस्किट. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये पाव वाटी तूप घ्यायचं आहे सुरुवातीला, नंतर अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे आणि दूध घेताना गरम घ्यायचं नाही, दूध आपल्याला थंड घ्यायचं आहे. अर्धी वाटी साखर घ्यायची. आता आपल्याला साखर आणि हे दूध तूप हे काय करायचं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला दोन वाट्या रवा घ्यायचा आहे. तर ही एक वाटी आहे रवा आणि ही एक अशी म्हणजे दोन वाट्या आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि दोन चमचे आपल्याला दूध पावडर घालायची आहे आता याच्यामध्ये. आणि आता हे काय करायचं असं आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला हातानेच असं मळून घ्यायचं आहे. तर कधी कधी तुम्हाला आणखी रवा पण लागू शकतो. जर तुमचं हे मिश्रण पातळ जर झालं तर तुम्हाला रव्याची गरज लागते, लागू शकतो. आणि जर तुमचं मिश्रण जास्त जर घट्ट झालं तर थोडंसं दूध घालायचं आणि जर मिश्रण पातळ झालं तर थोडासा रवा घालायचा. आणि आता हे आपल्याला पूर्ण असं घट्ट मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही.
आता इथं बघा हे आपलं बिस्किटसाठी हे पीठ मळलेलं आहे. तर मला याच्यामध्ये परत जवळपास छोट्या चमच्याने तीन ते चार चमचे परत रवा लागलेला आहे. थोडंसं पातळ पीठ वाटत होतं, तर कमी जास्त कधी रवा किंवा कधी दूध लागू शकतं. आता हे आपल्याला काय करायचं, पाच मिनिट आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे झाकून ठेवायचं. आता इथं पाच मिनिट झालेला आहे आणि रवा पण आपला छान असा भिजलेला आहे आणि पीठ पण बघा थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे. आता याच्यावरून काय करायचं, आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि नंतर आपल्याला हे जे पीठ मळून घेतलेलं आहे बिस्किटसाठी तर ते परत आपल्याला थोडंसं असं मळून घ्यायचं आहे, कारण कसं आपण पाच मिनिट हे पीठ असं भिजण्यासाठी ठेवलेलं होतं आणि असं छान असं परत मळून घ्यायचं, छान गोळा बनवून घ्यायचा आणि लगेच आपल्याला याचे बिस्किट बनवायला घ्यायचे आहेत. तर काय करायचं, छोटा छोटा गोळा घ्यायचा पिठाचा, असा छोटासा गोळा घ्यायचा, जास्त छोटा पण नाही जास्त मोठा पण नाही, जसा की मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तर तसाच घ्यायचा आहे. आणि हातावर तो गोळा पिठाचा घ्यायचा छोटा आणि हातावर असा दोन्ही हाताने दाबायचा आणि गोल असा जाडसर आकाराचे म्हणजे थोडे थोडे असे जाडच आपल्याला बिस्किट बनवून घ्यायचे आहेत, जसं की व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तर त्याचप्रमाणे आपल्याला इथं बिस्किट बनवून घ्यायचे आहेत. हे बिस्किट बनवताना काय करायचं, थोडे थोडे असे जाडच बनवायचे आहेत, म्हणजे कसं असे एकदम असे खुसखुशीत होतात आणि असे फुगतात पण. तर पाहू शकतात बघा असेच आपल्याला आता सगळ्या पिठाचे बिस्किट बनवून घ्यायचे आहेत. तर खूपच छान हे बिस्किट लागतात. जर तुम्ही दुकानातले जर बिस्किट आणत असाल आणि जर तुम्ही हे घरी बिस्किट असे बनवले तर तुम्ही हे बिस्किट बनवल्यापासून नंतर तुम्ही दुकानातले बिस्किट कधीच आणणार नाहीत. तर नक्कीच एकदा तुम्ही या पद्धतीने असे बिस्किट घरी बनवून बघा. आणि मी जे व्हिडिओमध्ये प्रमाण सांगितलेलं आहे ते परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात काहीच कमी जास्त होत नाही. फक्त तुमचं दुधाचं आणि रव्याचं थोडंफार प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. जर तुमचं पीठ जर थोडंसं असं पातळ जर वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जो पोहे खायचा चमचा आहे त्याने दोन चार चमचे जर परत रवा लागला तर तुम्ही ॲड करू शकतात. आणि जर तुमचं पीठ जास्त जर तुम्हाला घट्ट वाटत असेल, आपल्याला बिस्किट बनवायला येत नसतील तर थोडंसं त्यात दूध ॲड करायचं. आता बघा इथं मी सगळे बिस्किट बनवून घेतलेले आहेत आणि इकडं तेल पण छान असं गरम करून घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला जास्त एकदम असं कडकडीत असं नाही गरम करायचं, तर तेल थोडंसं चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला हे बिस्किट असे मंद आचेवर छान असे तळून घ्यायचे आहेत. जास्त पण कमी नाही गॅस करायचा आणि जास्त पण नाही वाढवायचा.
तर बिस्किट तळताना हे जे तेलात असे बुडबुडे येतात तर ते आले पाहिजेत. म्हणजे कसं बिस्किट आपण आता तळण्यासाठी ठेवलेले आहे तर त्याच्या आतपर्यंत असं तेल जातं तळताना आणि तो असं खुसखुशीत असं बिस्किट होतं. तर हे असे बुडबुडे यायलाच हवेत. तर पाहू शकतात बघा काय करायचं, तेलामध्ये बिस्किट सोडले की दोन मिनिटांनी पलटी करून घ्यायचे आणि बिस्किट जास्त असे पांढरे पण ठेवायचे नाहीत, असे थोडेसे लालसर दिसले तरी काही हरकत नाही, पण आपल्याला थोडेसे लाल रंगाचे होईपर्यंतच बिस्किट छान असे तळून घ्यायचे आहेत, नाही तर मग फुगतात आणि वरून आपल्याला करपल्यासारखे लाल दिसतील. जर तुम्ही जास्त गॅस केला तर मग काय होतील, वरून लाल दिसतील आणि मध्ये कच्चेच राहतील, मग ते बिस्किट आपल्याला खायला बरोबर लागणार नाहीत. तर त्याच्यासाठीच आपल्याला बिस्किट हे कमी गॅसवरच मंद आचेवरच आपल्याला हे जवळपास चार पाच मिनिट छान असे लाल रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये बघा दिसत असेल तुम्हाला किती छान हे बिस्किट असे खुसखुशीत आणि असे टर्र असे फुगलेले आहेत, टम्मत तर तुम्हाला दिसत असतील आणि खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट हे बिस्किट लागतात. तर तुम्ही लहान मुलांना बनवून जर दिले हे बिस्किट तर नक्कीच आवडतील आणि मुलांनाच काय तर मोठ्यांना पण नक्कीच हे बिस्किट आवडतील. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद सर्वांचे. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.